लोकसभेत खासदार सुप्रिया सुळे यांचं निलंबन, निलंबनानंतर लोकसभेत विरोधक चांगलेच आक्रमक. लोकसभेत खासदार सुप्रिया सुळे यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. दोन्ही सभागृहातून आतापर्यंत एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. सुप्रिया सुळे यांच्यासोबत अमोल कोल्हे, शशी थरूर, मनीष तिवारी, डिंपल यादव यांचंही निलंबन करण्यात आलेलं आहे. लोकसभेत जवळपास एकोणपन्नास जणांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. खासदारांच्या निलंबनानंतर लोकसभेत विरोधक चांगलेच आक्रमक झालेले आहे. संसद घुसखोरी प्रकरणावर चर्चेची मागणी केली आणि निलंबन केल्याची माहिती मिळत आहे.
हम सिर्फ एक रिप्लाई, जो हादसा हुआ है, जो हल्ला हुआ है संसद में, उस पर सिर्फ चर्चा चाह रहे हैं. ऐसे क्या मांग हम कर रहे हैं? चर्चा तो होनी चाहिए और सिर्फ हमारे लिए नहीं, बीजेपी के सांसद है, यहाँ की सिक्योरिटी है, प्रेस वाले हैं, सबके लिए ही है ये कि सिर्फ सांसदों की सिक्योरिटी के लिए नहीं था. ये बहुत महत्वपूर्ण मामला है, लेकिन सरकार चर्चा.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.